युवासेना जनसंपर्क कार्यालय व शासकीय मदत कक्ष कार्यालयाचं युवासेना कोर कमिटी सदस्य श्री विकास गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. पोलादपूर तालुक्यातील युवा वर्गासाठी व विविध शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी युवासेना जनसंपर्क कार्यालय व विविध शासकीय योजना मदत कक्ष कार्यालयाचं पोलादपूर शहरात कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकासशेठ गोगावले व रायगड जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी विकासशेठ गोगावले बोलताना म्हणाले की, शिवसेना ही सदैव जनतेच्या मदतीसाठी काम करणारी असून प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाते. तसेच येत्या नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचा भगवा महाड नगरपालिकेवर फडकणार असा विश्वास देखील व्यक्त केला. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चाळके, संपर्क प्रमुख किशोर जाधव, यावेळी तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, शहर प्रमुख सुरेश पवार आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, तुमच्या ग्रामपंचायती असतील, ज्या वेळेला तुम्हाला निवडणूक लढायची असेल, कारण की आता भरतशेठच्या निवडणुकीला अजून 4 वर्ष आहेत, आम्हाला आराम आहे, पण आता 3 महिने आमची कसरत आहे. कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही शेठना निवडून देण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, तशीच जबाबदारी आता आमची आहे की ज्या वेळेला आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी ज्या वेळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरतात त्यावेळेला त्यांच्यासाठी आम्हाला तेवढ्याच ताकदीने चाळके साहेब या ठिकाणी उतरावं लागतं. आणि पोलादपूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला होत असताना अशी संकल्पना आमचा विजय असेल, आमचे रामदासदादा असतील, हे सर्वच मंडळी, निलेश असेल, त्यांच्यासोबत असणारे विक्रम आपला भिलारे, सर्वच लोकांनी एक संकल्पना मांडली की हे कार्यालय आपल्या पोलादपूर तालुक्यातनं व्हायला पाहिजे आणि मी लगेच त्याला होकार देऊन टाकला आणि त्याचा पुढाकार रामदादा कळंबेला सांगितलं की बाबा तुला थोडंसं पुढे जाऊन या सगळ्या लोकांना, पोरांना मार्गदर्शन करावं लागणार आहे, कारण की ज्यांना त्यांनी मोठं केलं ते आता गद्दार निघाले, ज्यांना आम्ही मोठं केलं तेही गद्दार निघाले, तो काही प्रश्न नाही आहे. परंतु कार्यकर्ता तयार करणं आणि कार्यकर्त्याला घडवणं हे सर्वात मोठं योगदान असतं. आणि कार्यकर्ता घडवत असताना कार्यकर्त्याच्या प्रत्येक अडीअडचणीला, सुखात दुःखात किंवा कुठल्याही प्रसंगीला ज्या वेळेला कोण उभा राहतं तर ती शिवसेना आणि भरत शेठ हे कोणी विसरता कामा नये. आणि शिवसेना ज्या वेळेला उभी राहते, मंडळी, उद्याचा इतिहास आहे. आज महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक होत असताना कळंबे साहेब 5 पक्ष विरुद्ध एकटे भरत शेठ अशी लढत या ठिकाणी होणार आहे. आणि मी आजच आत्मविश्वास देतो की महाडचा नगराध्यक्ष पण शिवसेनेचाच होणार, हे देखील मी सांगतो. कारण की उद्या परत कोणाला वाटायला नको की युतीचा धर्म आम्ही पाळला नाही. सगळंच आता आम्हाला पण बघायचे किती सीटं देत आहेत. आपण तर उपनगराध्यक्ष सहित 5 सीटं देत होतो, आता बघूया पुढची काय रणनीती आहे ती. परंतु जनता जनार्दन ही सर्वसामान्य भरत शेठ सोबत आहे, कारण की भरत शेठनी मागच्या 2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत त्या महानगरपालिकेला जवळपास 450 कोटी रुपयाचा निधी या महानगरपालिकेसाठी आणून दिला. आणि त्याच्यापेक्षाही आपल्याला अजून ज्या काही योजना करायच्या आहेत ते पोलादपूर नगरपंचायतसाठी येणाऱ्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला पण आराखडा तुमचा तयार करून ही नगरपालिका एक मार्गी शिवसेनेकडे कशी राहील हे देखील आपल्याला बघायचं आहे. अधिक वेळ घेणार नाही, मलाही उशीर.